नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
नेवासा तालुक्यातील रस्तापूर येथील शेतकरी शहाबुद्दीन अमीर शेख यांनी रास्तापूर विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीकडून त्यांच्या कर्ज खात्याशी संबंधित कागदपत्रांची वारंवार मागणी करूनही योग्य माहिती दिली जात नसल्याच्या आरोपासह तेरा जूनपासून अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. शेख यांना दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी त्यांच्या वडिलांच्या नावाने थकबाकी वसुलीची नोटीस प्राप्त झाली होती. त्यानंतर त्यांनी सोसायटीकडे ड पावत्या आणि खाते उतारे मागवले होते. मात्र सचिवांनी दिलेल्या कागदपत्रांमध्ये खाडाखोड, अपूर्ण माहिती आणि अधिकाऱ्यांच्या सह्या नसल्याचे शेख यांचे म्हणणे आहे.
अमीर आहे. अ, मी नेवासा तालुक्यातील रस्तापूर येथील रहिवासी आहे. मी दहा सात पंचवीस रोजी जिल्हा अधिकारी कार्यालय येथे उपोषणास बसण्यासाठी अ, निवेदन दिले होते. तर आज निवेदन देऊन मी आज उपोषणाला बसलेलो आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. तर द- नेवासा अ, सहाय्यक निबंधक यांच्या कार्यालयातील अ, पवार जितेंद्र म्हणून एक अ, श्रेणी दोनचे अ, अधिकारी इथं आले होते. त्यांनी मी मागणी केल्याप्रमाणे पूर्ण डॉक्युमेंट चुकीचे आणलेले होते. अ, मी मागणी केली होती की मला ड पावतीचे ज- अगोदर पण जे त्यांनी जे झेरॉक्स दिलेले आहे त्या ड पावतीवरती अ, सोसायटीच्या कोणत्याही पदाधिकाऱ्याच्या सह्या नाही आहेत. एका ड पावतीवरती अ, खाडाखूड केलेली आहे पूर्णपणे, पूर्ण रक्कम खुडलेली आहे त्याच्यावरती कळते. आणि आज तेच डॉक्युमेंट ते पुन्हा घेऊन आले होते. त्यानंतर माझी दुसरी मागणी होती की जर पुनर्गठन केलेले आहेत अ, खात्याचे, तर ते पुनर्गठन अ, श माझ्या वडिलांच्या संमतीने झालेले आहे की परस्पर बँकेने केलेले आहे, ते मला पुनर्गठनविषयी कागदपत्रे मिळावं म्हणून मी त्यांना माहिती मागितली होती. तर पुनर्गठनविषयी कोणतेही डॉक्युमेंट त्यांनी आणले नाही, फक्त पुनर्गठन बँकेच्या अ, संमतीने करून घेतले असं ते दाखवतात. मला पुनर्गठनविषयी पूर्ण माहिती पाहिजे त्यांची. दुसरं माझी मागणी होती की दोन हजार सा सात आठमध्ये झालेल्या कर्जमाफीत माझं खातं का नाही बसलं, तर ते पण त्यांनी उडाउडीचे उत्तरं दिले. त्यावरती पण प- कर्जमाफीत का नाही बसलं ते त्यांनी दाखवलेलं नाही. त्यामध्ये फक्त तुमचं खातं प- कर्जमाफीस पात्र नव्हतं असं दाखवतात. त्यांना मी सांगितलं होतं का नाही बसलं, का कोणत्या अटीत नाही बसलं, त्याचा जार मला दाखवा. ते पण त्यांनी काही दाखवलेलं नाही आहे. फक्त उडाउडीचे उत्तरं मला त्यांच्या कर्मचारीकडून भेटलेले आहे. आणि सदर ड पावती ज्याविषयी मी ऑब्जेक्शन घेतलं होतं की त्यावरती स- कोणत्याही स- सोसायटीच्या पदाधिकाऱ्याची सही नाही आहे, ते डॉक्युमेंट त्यांनी पुन्हा तसेच दिले, त्यामुळं मी ते डॉक्युमेंट घेतले नाही. आणि सदरचा कार्यवाही कलेक्टर साहेबांनी लक्ष घालून त्यांनी स्वतः त्यांना मला डॉक्युमेंट देण्यासाठी आदेश द्यावेत, यासाठी मी त्यांच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहे. आणि मी जोपर्यंत मला योग्य कागदपत्रे भेटत नाही, त्या डॉक्युमेंटवरती सह्या का नाहीत, खाडाखूड काय आहे हे त्यांनी लेखी मला द्यावं, तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. मी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर इथे समोर उपोषणाला बसलेलो आहे. जोपर्यंत मला योग्य न्याय मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahilyanagar.